काम त्या ठिकाणी खूप खूप स्वागत आणि अभिनंदन साहेब. या ठिकाणी एका भगवंताची चर्चा बैठक सुरू आहे. एक भव्य सेवक संमेलनाचं आयोजन मौजा निलज येथे करण्यात आलेलं आहे आणि एका चर्चा बैठकाची एका भगवंताची ओळख व्हावी, त्यांनी केलेले कार्य, त्याचप्रमाणे महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माची स्थापना केल्यानंतर ज्या काही बाबी आपण माणसामध्ये येण्यासाठी गरजेच्या असतात, एक मानव म्हणून आपण प्राणी रूपामध्ये या ठिकाणी परमेश्वराने आपल्याला घातलेला आहे. अहंकार, मोह, माया या बाबी मानवाला दिलेल्या आहेत, परंतु हा मानव या ठिकाणी आपल्या बुद्धीच्या जोरावर अहंकार, मोह, माया यांचा त्याग करतो का याची परीक्षा पाहण्याचं काम या ठिकाणी परमेश्वर करत असतो. आणि अहंकार, मोह, माया याचा परित्याग करण्याचं काम महान त्यागी बाबा जुमदेवजींनी प्रत्यक्षात सत्यामध्ये उतरवलं आणि त्यांच्या पाठोपाठ त्यांनी दिलेल्या शिकवणीनुसार आपण या ठिकाणी वागून आपण देखील अहंकार, मोह, माया त्याग आपण करणार आहोत. कारण ही पृथ्वी जी आहे, ही जीवसृष्टी आहे, ही पाच तत्वावर बनलेली आहे. त्यामध्ये मुख्यत्वे सजीव रूपामध्ये जीवजंतू, प्राणी, वनस्पती या बाबींचा समावेश होतो. मानवाचा समावेश हा प्राण्यांमध्ये होतो आणि प्राण्यांमध्ये आपण आल्यानंतर प्राण्यांमध्ये सर्वात बुद्धिमान प्राणी आणि मानवाला ही बुद्धी परमेश्वराने दिलेली आहे. मग बुद्धी दिल्यानंतर मानवानं कसं वागलं पाहिजे याची गरज आज या पृथ्वी तलावरील प्रत्येक मानवाला आहे. त्या दृष्टीनं महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे रोपटं लावलेलं होतं मानव धर्माच्या रूपानं, त्याचं आज वटवृक्षामध्ये रूपांतर आज आपल्याला बघतो आहोत. मंडळ असो, संस्था असो किंवा मानव धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी काही बाबी असो, परंतु मुख्यत्वे जे ध्येय आहे, जे बाबांनी ठरवून दिलेले ध्येय आहे, एका परमेश्वराला मानणं, बाबांनी ठरवून दिलेली जी नीतिमत्ता आहे, सत्य, मर्यादा, प्रेम याचं आचरण करून खऱ्या अर्थानं आज आपण सेवक म्हणून मानव धर्माचा प्रचार प्रसार करतो आहोत. आणि त्याचंच द्योतक आज या ठिकाणी आपणास बहुसंख्य सेवक सेविका या ठिकाणी उपस्थित झालेले आहेत. आपलं देखील आद्य कर्तव्य बनते की महान त्यागी बाबा जुमदेवजींनी हे जे काही आपलं या ठिकाणी आज आपल्याला साम्राज्य दिसत आहे याचा प्रचार प्रसार करण्याचं काम महान त्यागी बाबा जुमदेवजीच्या पश्चात आपल्याला सेवक म्हणून, मानव धर्माचा सेवक म्हणून आपल्याला या ठिकाणी करणं गरजेचं आहे. या ठिकाणी संस्थेच्या वतीनं, त्याचप्रमाणे या मानव धर्माच्या वतीनं मुख्यत्वे बऱ्याच सामाजिक उपक्रमाचा उल्लेख या ठिकाणी करावा असा वाटतो. स्त्री भ्रूण हत्या असो, अंधश्रद्धा निर्मूलन असो, व्यसनमुक्ती असो, त्याचप्रमाणे रक्तदान शिबिराचं आयोजन या ठिकाणी संस्थेच्या वतीनं करण्यात येत असते. खऱ्या अर्थानं ही शिकवण महान त्यागी बाबा जुमदेवजीची शिकवण आम्हा सर्वांना या ठिकाणी सेवक सेविका बंधूंना मिळालेली आहे. या मानव धर्माची स्थापना महान त्यागी बाबा जुमदेवजींनी केल्यानंतर त्या ठिकाणी टिमकी असो, मंडळ असो, याच्या माध्यमातून सुरुवातीला या मानव धर्माचा प्रचार प्रसार करण्याचं काम सुरू झालेलं आहे. परंतु आज आपण बघतो आहात की बऱ्याच ठिकाणी संस्था देखील उघडण्यात आलेल्या आहेत. जरी का त्यांचं काही म्हणणं असलं की यांनी स्वार्थासाठी उघडलेली आहे संस्था आहे, यांनी आपलं पोट भरण्याचं साधन त्या ठिकाणी निर्माण केलेलं आहे, अशी जरी टीका आपणावर होत असली तरी आपण संस्था असो, मंडळ असो, उगमस्थान असो, आपलं जे काम आहे ते काम एकच आहे की मानव धर्माचा प्रचार प्रसार करणं. बाबांनी महान त्यागी बाबा जुमदेवजींनी जे सत्य मर्यादा प्रेमाचं आचरण करण्यासाठी आपल्याला सांगितलं आहे, त्याचप्रमाणे जी नियमावली आपल्याला ठरवून दिलेली आहे ती प्रत्येक सेवकांची, संस्थेची, मंडळाची, उगमस्थानाची सर्व सारखीच आहे. आपला उद्देश हा एकच आहे की मानव धर्माचा प्रचार प्रसार या देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये पोहोचवण्याचं काम आपल्याला या ठिकाणी करायचं आहे. कारण खऱ्या अर्थानं हा मानव धर्म कर्मावर आधारित आहे. आपण आपले जर कर्म आपण चांगले असले तर आपल्याला तुम्हाला भगवंताला इच्छानुसार भोजन मागायची देखील गरज पडणार नाही. आपोआप नैसर्गिक प्रवृत्तीनं त्या ठिकाणी इच्छानुसार भोजन मिळाल्याशिवाय राहणार नाही. म्हणून जीवन जगत असताना, समाजामध्ये जगत असताना, तुमचे कर्तव्य करत असताना कर्माची जाणीव ठेवून तुम्ही समजा जगले तर नक्कीच इच्छानुसार भोजन तुम्हाला मिळाल्याशिवाय राहणार नाही. कारण मानव धर्माची शिकवण ही आहे की कर्म महत्वाचं आहे. आपण म्हणतो की सेवक आपल्या कर्माने चुकला तर त्याला दुःख येते आणि आपले कर्म चांगले पाहिजे, चांगल्या कर्माचे फळ अवश्य चांगले असते. चुकला म्हणून दुखला सांगतोस कोणाला, तो नियमाने वागतोस का, याचा विचार प्रत्येक सेवक सेविकांनी करणं गरजेचं आहे. या निमित्तानं, या प्रास्ताविकाच्या निमित्तानं खऱ्या अर्थानं मानव धर्माचा प्रचार प्रसार करणं गरजेचं आहे. आपण म्हणतो की क्षणिक सुखासाठी, तात्पुरत्या सुखासाठी आपण वेगवेगळ्या प्रकारचे वाईट कृत्य करत असतो, परंतु त्याचा जो दुष्परिणाम आहे तो दुष्परिणाम आपल्याला अखंड काळासाठी भोगावा लागतो. म्हणून कर्तव्य देखील आपले कर्तव्य काय आहे, जीवन जगत असताना, सेवक म्हणून कुटुंबामध्ये वागत असताना, समाजामध्ये वागत असताना आपल्या कर्तव्याची जाण ठेवून तुम्हाला त्या ठिकाणी जगणं गरजेचं आहे. म्हणून चांगल्या मनाने कर्म केले पाहिजे. आपण कर्म करत असताना, काम करत असताना आपला हेतू शुद्ध असला पाहिजे. आपण आपल्या स्वार्थासाठी, लाभासाठी जर आपण एखादं काम करत असू तर तो आपल्याला ज्या पद्धतीनं त्याचं फळ मिळायला पाहिजे ते मिळणार नाही. म्हणून शुद्ध भावना, शुद्ध हेतू ठेवून, चांगली दृष्टी ठेवून, चांगली भावना ठेवून आपण समजा जर कर्म केलं तर आपण ते केलेलं कार्य ते कधीही व्यर्थ जात नाही. त्याचं फळ आपल्याला एक ना एक दिवस मिळत असते. आणि हीच शिकवण आपल्याला महान त्यागी बाबा जुमदेवजींनी मानव धर्माच्या माध्यमातून करून दिलेले आहे. आपण म्हणतो की भगवंतांनी आपल्याला तीन शब्द दिलेले आहेत, सत्य, मर्यादा, प्रेम. सत्याला या मार्गामध्ये या मानव धर्माचा सेवक म्हणून सत्याला अनन्यसाधारण महत्व आहे. आपण म्हणतो की सत्याला सिद्धत्व करायसाठी आपल्याला वारंवार खोटं बोलण्याची गरज नाही. तुमची जर बाजू सत्य असेल तर आपल्याला आपण एकाच बाजूमध्ये जरी का आपल्याला वेळ लागलेली असेल तरी जे निश्चित येणारा जो निकाल आहे तो सत्याच्या बाजूने होत असतो. सत्य जैसा है वैसा ही दिखता है, सत्य जैसा है वैसा ही दिखता है. सत्य कभी दावा नहीं करता कि मैं सत्य हूँ, झूठ हमेशा दावा करता है कि सिर्फ मैं ही सत्य हूँ. कारण एखादी खोटी बाब आपल्याला पटवून द्यायची असेल तर वारंवार आपल्याला वारंवार ती सत्यामध्ये आपल्याला आणायची असेल तर वारंवार वारंवार आपल्याला खोटं बोलावं लागते. परंतु तुमची बाजू जर सत्य असेल तर वारंवार आपल्याला खोटं बोलायची गरज नाही आणि ज्याचं जे निश्चितपणा आहे ते नक्कीच आपल्याला यशस्वीकडे घेऊन झाल्याशिवाय राहणार नाही. कारण आपण समाजामध्ये जगत असताना, आपण एखाद्या गावामध्ये राहत असताना तुम्हाला स्वतःची तारीफ करण्याची कसल्याही प्रकारची गरज नाही. इतर लोकच तुमची तारीफ करत असतात. तुमचं कार्य, तुमची वागण्याची पद्धत आणि चांगली भावना जर असेल तर निश्चितच आपल्या नावाची चर्चा आपल्या कुटुंबातच नव्हे, आपल्या समाजामध्ये नव्हे तर परिसरामध्ये झाल्याशिवाय राहणार नाही. कारण चांगल्या लोकांना श्रेष्ठत्व करण्याची कधीही गरज नसते. म्हणून मला या ठिकाणी म्हणावंसं वाटते की चांगल्या लोकांचा मान कधीही कमी होत नाही. जरी का आपण त्यांचा सन्मान मान जरी केला नाही तर निश्चितच चांगल्या लोकांचा मान आपण कधी कमी होत नाही. सोन्याचे 100 तुकडे केले तरी त्याचा जो आपल्याला महत्व आहे ते महत्व आपल्याला फोडून टाकता येत नाही. मानवाचे नियम आहेत की आपण चुकतो, चुकतो, चुकणं ही प्रकृती आहे, मान्य करणं ही संस्कृती आहे आणि सुधारणा करणं ही आपली प्रगती आहे. अशा प्रकारचं वर्तन आपल्या मानवाच्या हातून घडणं गरजेचं आहे. मानव म्हणून आपल्याला चुका होत असतात, या चुकामधून आपल्याला शिकणं गरजेचं आहे. एखादी आपली चूक झाली असेल तर ते मान्य करणं गरजेचं आहे आणि मान्य करून ती चूक पुढे होणार नाही यासाठी आपल्या बाबींमध्ये, आपल्या मनामध्ये ठाम निश्चय करून, चांगल्या मनाने विचार करून सुधारणा करणं देखील ते आपल्या हातात आहे. अशा प्रकारचं कार्य या मानव धर्माचं सेवक सेवक म्हणून आपल्याला करणं गरजेचं आहे. या परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्थेची स्थापना 3 ऑगस्ट 2021 ला झाली. जरी कोणीही काही टीका करत असले परंतु या संस्थेचा मुख्य उद्देश, हेतू जो आहे तो चांगल्या मनाने केलेला आहे. म्हणून आपण म्हणतो आहात, जरी ही जिल्ह्याभरामधली जरी आपण म्हणत असली की जवळपासच्या परिसरामध्ये या संस्थेचा प्रचार प्रसार झाला असला तरी ही जी संस्था आहे ती महान त्यागी बाबा जुमदेवजींनी स्थापन केलेल्या मानव धर्मामध्ये, त्यांनी ठरवून दिलेल्या नियमामध्ये, त्यांनी ठरवून दिलेल्या चाकोरीमध्ये अर्थातच सत्य, मर्यादा, सत्यमर्यादा प्रेमाने ही संस्था कार्य करते आहे आणि चांगल्या भावनेनं कार्य करत असल्यामुळे आपणास माहीत आहे की गडचिरोलीला देखील जो भव्य दिव्य जो भवन या ठिकाणी अगदी काही अल्पावधीमध्ये पार पडतो आहे, हा सर्व सेवक सेविकांच्या वतीनं त्यांच्या परिश्रमाचं या ठिकाणी फलश्रुत आहे. नक्कीच या कार्याला भगवान बाबा हनुमानजी, महान त्यागी बाबा जुमदेवजी यांची कृपा निर्विवाद या परमपूज्य परमात्मा एक सेवक सेवाभावी संस्थेच्या पाठीशी आहे. म्हणूनच हे आपल्याला जे यश आहे या ठिकाणी दिसते आहे. या ठिकाणी बोलणारे भरपूर दुरून.